आणि आपण तरुण तडफदार राज राठोड विनंती छे की वो यातेर नियोजन बद्दल बेसो, थोडा वेळ भेटा, थोडा वेळ। हा, बेसो। हा, बोला बादे, आजी पांगरी तयारी याडी देनो। तो राजभाऊ राठोड विनंती छे की यातेर नियोजन बद्दल आणि सूचना तमेन जरूर करेल छे। आणि तमार तालुकाती तमेन नियोजन कु करतो आहे, ऊ भी आता सेन केर छे।
सर्वप्रथम श्री गोरभाई जय सेवालाल। आपणो लढाऊ योद्धा विजय भैया लारेर 5 दनेती आपणे न्याय हक्के सारू, आपणो न्याय आणि हक्क मिळवून दे सारू संविधानिक रूपेती आपण ये ठिकाणी आपणो आमरण उपोषण बेठो छ। मार से ज्येष्ठ मंडळी, युवक, याडी, भाई, भेन जे बी आता छ, वरून एक आठवण करन देस मित्र हो। आपण भारत देश ही संविधानिक चालच आणि ये संविधानेमध्ये प्रत्येक मनख्यान आपणो न्याय हक्क मागेरो अधिकार छ। बंजारा समाज आज आपणो न्याय हक्के सारू लारेर जवळपास 40-45 वर्षेती आपण ST आरक्षण सारू आपण आज उतर मेले छ। फक्त आपण समाज आज पेटगोच आणि समाज जागृत वेगोच आणि समाजेर चेहरा रूपी आपण विजय भैया रूपीती मळगोच। सेनापती कसो चाहे, ओरो उत्तम उदाहरण म्हणजे विजय भैयाच। एरो कारण छ, सेनापती जसो रे वसो सैन्य लार रच आणि आपणो उद्देश्य आपणेन ST रो आरक्षण ये शासने कनती आपणेन चावच, ओर सारू आपण मैदाने उतर मेलेच। अनेक जिल्हामाई मोर्चा वेगे, वेगळे वेगळे रूपेती आपणे मोर्चार दखल लेम आई, पण जे प्रशासनेन चावच वो दखल आज ताणी आपण लिदे कोनी, करन उपोषणेर आज पाचवो दिवसेर वेळ आव। आज आपण से शिक मेलेचा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केताणी जामेलोच। आज आपण जर देखे तो आपण बाजे परती सुरू उपोषण वेतो, झाडे उपोषण करे वेळ आवगी ती। जर भारत देशेमाई 10 कोटी बंजारा समाज छ, 1 कोटी मराठवाडाम छ, तरी वो समाजेरो जर न्याय हक्क मांगे सारू जर शासन जागा उपलब्ध न करन देतो वळोनी, तो एरो खंत बी आपणेन ध्यानेम रखाडेरो वेळ छ। ई केये सारू पार्श्वभूमी येर सारू केये छ की ई लढाई समाजेरो छ, लढाई आयवाळे पिढी सारू छ, आणि वो पिढी सारू संघर्ष करे सारू विजय भैया रूपी आता आपण बेठो छ आणि आपण जे समाज ओर लार छ।
मित्र हो, आपण जर देखे तो पूर्वीपासून आपलो समाज हे भटकते करेवाळो समाज छ, गरिबी माईती आंग जायवाळो समाज छ। आणि ये समाजेरो न्याय हक्क जर मागे सारू शासन आपण जर आज रोजी आत लगू आपण अंत यात्रे लगू जर आपण जायेर वेळ वेळो, तो येरो जे भी अंत छ, येरो जे भी दखल छ, वो आयेवाळे आपण काही काळे म्हणून निश्चित दखाळेन चाय, असो मारो वैयक्तिक मत छ। ही मत असो छ की आपण दन दवाळी साजरी जर आता आता कररे छा आणि तम घर VIP treatment जर दन दवाळी कररे छा, तो ओनून भी एक लोकशाही मतेरो अधिकार छ आणि मारे गोर भाईन भी एक मतेरो अधिकार छ। जर हाई समाजेन तम वेळेप जर आरक्षण न दिने, तो महाराष्ट्रेर सत्ता, भारतेर सत्ता पलटाय ताकद भी एक गोरमाटी समाजेम छ। हाई दखाळे सोय आपणेन जमेवाळो कोनी, ये भूमी परती हाई भी संदेश आपणेन देणो गरजेरो छ। अरे जर हनु न्याय संविधानेती जर न मानते वेळो तो लोकशाही न्यायती आपण ओनून रोकणो लागे, लोकशाही किंमत ओनून दखावणो लागे। फक्त आपण लोकशाहीती ओनून दखाड सकाचा की आज 10 कोटी समाज ये भारत भूमीम छ, 1 कोटी महाराष्ट्र भूमीम छ, एक बोली भाषा, एक निष्ठा, एक पेरा पेरेवाळो जर समाज छ, हाई जर समाज विचार कर लीधो, तो ई सत्ता पलटेर भी वेळ कोनी लागे, हाई दखावणो लागे, जना आपणे न्याय हक्के कतरी विचार करे हनु मन वाटच। आज आपण जवळपास 40 ते 55 मोर्चा वेगे, लाखो लाखो मोर्चा वेगे, पण शासन वरो दखल कोनी लीधो। शासन फक्त विचाररो तो की मोर्चा कुण कररो छ, हाई हमेन को। अरे कोई कोनी कररो, हाई सर्वसामान्य समाज कररो छ। आणि जे वात समाज हातेम लेलो छ, वो समाजेरो कारण वेतो की हमेन ST रो आरक्षण चावच। हम आदिवासी छा आणि हम आदिवासी झाडी जंगले माई रेवाळो समाज छा, शिकार करेवाळो आणि खायवाळो समाज छा। आई जे हमारो न्याय छ, हमारो हक्क छ, लारेर हम 45 वर्षेती मांगरे ते, तम वोर सारू ध्यान कोनी दिने। आणि आज रोजी हमारो समाज हाई न्याय हक्क मांगे सारू सक्षम वेगो छ, हमारो समाज एकजूट वेगो छ। आणि एकजुटीरो समाजेन तम वेळे पर जर दखल न लीधे, तो आयेवाळो परिणाम ओनून निश्चित भोगणो लागे। आणि वो परिणाम आपण संविधान रूपेती ओनून ध्यानेम लान देरो काम करेच, असो मारो मत छ। मित्र हो, आपलो भाई, आपलो एखादी वरिष्ठेरो बेटा जर आज 5 दन जर उपोषणेन बेठो छ आणि ओरो दखल भी कती वेनी, तो ई खंत छ का की आपण वो हलकेम लेरे छ, हलके माई। पण ओनून मालम छेनी की 1851 ती हाई जे बंजारा समाज छ, लखीशाह बंजारार काळेती आपण विद्यमाई सामुग्री पुरावाळो समाज छ, तम जर हमेनच जर नादखल किदे नी, तो आयवाळो दने माई रस्ता जाम करेन आपणेन वेळ कोनी लाग्याळो, हाई बी आपणेन ओनून ध्यानेम लान देणू लागे। अरे ओनोरो नाक दाबे सोय मुंडो खुल्याळो कोनी, आणि नाक दाबे वेळ आवगी छ बंधू हो, आपण ओनोरो नाक दाबे छ, उ संविधानिक रूपेती नाक दाबू लागे।
जर वो आपण अतरा हलकेम लेरे हो, आपण जर अतरा सहज समजरे हो नी, तो आपण आयेवाळे दने माई म्हणून आपण आपणो हक्क आणि न्याय आणि बंजारा समाजेर ताकद दखाडे सारू आपण हेवे दावे से बाजून सोडतानी, आपणो विजय भियार पुठे लार रेतानी, आपणो लढाऊ युद्ध नेता पुढं करतानी, समाजेरो न्याय हक्क आपण मिळाय सारू सेन एक जागे पाहतानी, अहो कार्य करेर वेळ आवगी छ। फक्त आपण सांभळाचा, फक्त यात इमोशनल वेजावाचा आणि घरे जातानी छोड दाचा, पण हाई एक मनख्यार लढाई छेनी मित्र हो, हाई समाजेर लढाई छ। आणि जेन समाजेर जेरो माई लोही छ नी, वो कोणसी विचार करेनी, वो कोणसी सण करेनी, ओन फक्त समाजे सारू ओरो जेरो लोही छ, वो 24 घंटा आता वेगळे वेगळे संघटना माई, वेगळे वेगळे माई काम बी कीधो, तो ओन ध्यान आयेनी, ओन फक्त समाज ध्यान आवच। आणि जे मनख्यान समाज ध्यान आवच नी, वो मनख्या असो त्याग देन कराय लार समकेनी। जो मनख्या आपण अंतविधीती चमक सकेनी, जो मनख्या आपण न्याय हक्के सारू आपण मरेन चमक सकेनी, तो तम हम भी समाजेरच मनख्या छा, तम हम कशान लार रेयच? अरे एक विजय भ्या छेनी, आज 10 कोटी विजय भ्या करतानी आपण लढेच आणि आयेवाळे वेळे माई समाजेन यात दखाडेच। सरकार, तू जर ध्यान न दिनो, तू जर ये विचार न कीधो, तो एक विजय भ्या छेनी, 10 लाख, 10 कोटी विजय भ्या या महाराष्ट्रे माई छ, ये भारते माई छ, आणि समाजे रूपी हम प्रत्येक रूपे माई विजय भ्या देखतानी हमारो न्याय हक्क हम तमाशा ले जाय थांबाये कोनी, हनु आपल्याला खुनगाट मानतानी आंगे जावं लागे। वेगळे वेगळे नियोजन वेरे छ। म घनसावंगी तालुका माईती आयो छू, कालेन बी अविनाश भ्यार फोन आयो तो, उद्धव भ्यार फोन आयो तो, की बा आपण दिवाळी आता साजरी करेच। मित्र हो, दिवाळी आपण निश्चित आज साजरी करेच, दिवाळी साजरी करेच, गोधन बी साजरो आता करेच। पण म आती एक सूचना आज करू छू, जर एक दी दने माई जर सरकार आपण दखल न लेतो हो, तो आयेवाळे आपण 27 ते 26 तालुकेन पूरे रस्ता जाम परे तालुकाम करेच। पूरे छेळी ढोर पूरो आपल्याकडे जे जे सामग्री छ, वो आपण पूरो रस्ता जाम करा। जर रस्ता जाम करता न लागो हो, तो आपण जेल भरो आंदोलन करा। पूरे न हमेन जेलेम घाल दो। जतरा समाज छ हमार तालुका जिल्हा माई जेल भरो आंदोलन आपण करे। हनु मारो मत छ, ये पर आपण विचार करो। का करेच? अरे 1851 भारतेमा चळवळ येती जना बंजारा समाज वो टाइमेन चळवळ सुरू कीधो, जना आपल्याला आतंकवादी घोषित केले, तीन पिढी आपण जेले माई खुले जेलेम रेमेली छ, तो हमेन भी हुस्स, हमेन भी दखाड दो की आज हम शिक मेले छा, हमेन भी 6-6 महीना जेलेम घाल दो, नहीं तर तमेन न्याय हक्क हमेन मिळतानी दे दो। हाई भी आपण एक विचार ये पर मंथन करेर वात छ। अनेक वाते बोलेरी छ, आपण नियोजन करेच आणि ताकद दखायच। जू जेन जमे, जू जेन आताय, जेन जू जू वेळ देताय, जू वेळ देतानी आपण ये संघर्षमय उतरेच। एकच विषय महत्वारो छ की आपण नियोजन आज रोजी आपण कन कन तांडा छ, આપણે काही 70% बी समाज महिला आतेरी स्थानिकेरी जर आता आज आपण उपलब्ध किदे, आयवाळ एक एक गाडी तांडे माईती आई, तालुका माईती 100-100 बी आये तो जवळपास आपल्या कन 500 महिला आवच, यातेर महिला छ, हनु करता 1000 महिलारो जर नियोजन आज आपण रूपी जर किदे तो निश्चितच सरकार ये दखल लिये आणि ये दखल लेलदो तो दखलेरो कधीतरी नियोजन बी भ्या आबालच केला की न्यूज, अरे न्यूज एक लोकशाही चौथो आधारस्तंभ छ, पण ये जर दखल न लेते हो तो ये सरकारेन भी आपण ध्यानेम लान देऊ लागे की भाई बंजारा समाज छ, ई बंजारा समाज झाडी वनेम रेताणी आपणो अस्तित्व टिका मेलो छ। तम जर वत दखल न लीधे तो हम रोडे हमारो अस्तित्व दखाया, वर तरी तम दखल लियो। हाई आपण नियोजन रूपी आपण आप करेच। ये नियोजन रूपी आपण कमीत कमी शहर थोडा थोडा ती दशेती एक की लाठी 10 का बोझा, एक लकडीन कोई तोड सकच, पण 1000 लकडीन कोई तोड सकेनी। आणि हजारेर 10,000 करेच आणि 10,000 1 कोटी करेर वेळ छ, वो वेळ छ फक्त माथे एक रखाडेच की बंजारा समाज।